नमस्कार. गणेशोत्सव जवळ आला की एक प्रश्न हमखास येतोच चर्चेत, तो म्हणजे गणपती बाप्पा आणि गौरी यांचं नातं नक्की काय आहे? अनेकांच्या मनात उत्सुकता असते, नाही का? आपल्याकडे आज गौरी गणपती नातं आणि महत्त्व यावर आधारित थोडी माहिती आहे. त्यातून महाराष्ट्रातील या परंपरेचे वेगवेगळे पैलू जरा उलगडून बघूया. तर आजच्या आपल्या या चर्चेचा उद्देश हाच आहे की हे नातं म्हणजे महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागांमध्ये कसं पाहिलं जातं, यामागे काय समजुती आहेत, काय परंपरा आहेत, हे आपण जरा आपल्या स्रोतांच्या आधारे समजून घेऊया. चला तर मग याचा सविस्तर विचार करूया. सुरुवात करूया गौरी आगमनाच्या प्रथेपासून. ही प्रथा विशेषतः जेजुरी, सातारा, कोकण, पुणे म्हणजे या भागांमध्ये जास्त उत्साहात साजरी होते असं दिसतं. पण मुळात ही गौरी आहे तरी कोण? म्हणजे सगळ्यात कॉमन मत काय आहे यावर?
हो, तर याबद्दलची जी सर्वात सामान्य समजूत आहे आणि आपण म्हणू शकतो की पौराणिकदृष्ट्या जास्त मान्यता पावलेली, ती म्हणजे गौरी म्हणजे साक्षात देवी पार्वती.
अच्छा, पार्वती देवी.
नातं हे अगदी स्वाभाविक असं आई आणि मुलाचं ठरतं. ही समजूत आपल्या समाजात खूप खोलवर रुजलेली आहे असं म्हणायला हरकत नाही.
हो, बरोबर. आणि या आई मुलाच्या नात्याला काहीतरी आधार असेल ना? म्हणजे काही पौराणिक कथा किंवा संदर्भ आपल्या स्रोतांमध्ये आहेत का? कारण ही समजूत इतकी जास्त का स्वीकारली गेली? यामागे काहीतरी असेलच.
नक्कीच, नक्कीच. यामागे एक महत्वाचा पौराणिक संदर्भ आहे. असं मानलं जातं की देवी पार्वतीने महादेवांना पतिरूपात मिळवण्यासाठी खूप कठोर तपश्चर्या केली होती. आणि त्या तपातून त्या अत्यंत तेजस्वी आणि गौरवर्णाच्या महागौरी रूपात प्रकट झाल्या.
महागौरी.
हो, गौरी आगमन हे एका अर्थाने देवीच्या याच तेजस्वी, तपस्वी आणि मंगलकारी स्वरूपाचं स्मरण करणं आहे. तिचं पूजन आहे असं मानलं जातं. म्हणजे जेव्हा गणपतीच्या स्थापनेनंतर गौरी घरी येते, तेव्हा जणू काही मुलाच्या भेटीला आई आलेली आहे असं ते एक वात्सल्यपूर्ण चित्र उभं राहतं. यातून ते मातृप्रेम, तिचा आशीर्वाद आणि मुलाला मिळणारं आईचं संरक्षण याचं महत्त्व आपोआप अधोरेखित होतं. त्यामुळे ही समजूत फक्त भावनिक नाहीये, तिला एक भक्कम धार्मिक आधार पण आहे.
समजलं. म्हणजे आई म्हणून गौरीचं आगमन हे वात्सल्य आणि आशीर्वादाचं प्रतीक आहे. पण इथेच गोष्ट संपत नाहीये असं दिसतंय मला. आपल्या माहितीनुसार काही ठिकाणी गौरीकडे वेगळ्या नात्याने पण पाहिलं जातं. म्हणजे लोककथांमध्ये काहीतरी वेगळा उल्लेख आहे का?
हो, आणि इथेच लोकपरंपरेची खरी गंमत दिसते. तुम्ही अगदी बरोबर मुद्दा मांडलाय. मुख्य जी पौराणिक कथा आहे तिच्यापेक्षा वेगळ्या समजुतीही नक्कीच अस्तित्वात आहेत. काही लोककथांनुसार किंवा स्थानिक परंपरांनुसार गौरीला गणपतीची बहीण मानलं जातं.
बहीण, अच्छा.
हो, या विचारानुसार भाद्रपद महिन्यात गणपती आपल्या घरी येतो आणि मग त्याची बहीण गौरी त्याला भेटायला येते, जणू काही पाहुणी म्हणून येते.
अच्छा, म्हणजे माहेरी आलेली बहीण भावाला भेटायला, असा काहीसा भाव.
अगदी तसंच. हा दृष्टिकोन खूपच रंजक आहे, कारण तो मोठ्या पौराणिक कथेपेक्षा वेगळा आहे, जास्त स्थानिक आहे आणि जास्त कौटुंबिक जिव्हाळ्याचा संदर्भ देतो.
बरोबर.
काही गावांमध्ये आजही याच भावनेतून गौरीचं स्वागत केलं जातं बरं का. यातून एक गोष्ट स्पष्ट होते की मोठ्या सर्वमान्य धार्मिक कथांना आपली स्थानिक संस्कृती, आपला समाज, आपलं लोकमानस कसं आपल्या पद्धतीने सामावून घेतं, त्यात स्वतःचे असे भावनिक रंग भरतं. हे आपल्या सांस्कृतिक विविधतेचं किती छान उदाहरण आहे.
खरंच की आई आणि बहीण किती वेगळे पण तितकेच जिव्हाळ्याचे नातेसंबंध. आणि इथे गोष्ट अजून रंजक होतीये, कारण आपल्या श्रोत्यांमध्ये तिसऱ्या एका शक्यतेचा उल्लेख आहे, एका वेगळ्या प्रतिकात्मक नात्याचा. हे कमी प्रचलित असेल कदाचित, पण विचार करायला लावणार आहे. काही ठिकाणी गौरीला गणपतीच्या पत्नी म्हणजे सिद्धी आणि बुद्धी यांचं प्रतीक समजलं जातं. हे नक्की काय प्रकरण आहे?
हो, ही संकल्पना थोडी वेगळी आहे आणि ती प्रत्यक्ष नात्यापेक्षा प्रतिकात्मक अर्थावर जास्त भर देते असं म्हणू शकतो आपण. गणपतीला आपण बुद्धीची देवता म्हणतो आणि सिद्धिदाता पण म्हणतो.
हो, सिद्धिविनायक.
अगदी. सिद्धी म्हणजे यश, क्षमता, प्राप्ती. तर या संकल्पनेनुसार गौरी या गणपतीच्या याच दोन महत्त्वाच्या शक्ती, बुद्धी म्हणजे ज्ञान, विवेक आणि सिद्धी म्हणजे यश, सामर्थ्य यांचं मूर्त स्वरूप मानल्या जातात. आपल्याकडे अनेक देवतांच्या बाबतीत त्यांच्या ज्या कार्यात्मक शक्ती आहेत त्यांना स्त्री रूपात पाहण्याची परंपरा आहेच.
जसं शिवशक्ती.
संकल्पना जास्त जोडली जाते, जिथे गणपती सिद्धी आणि बुद्धीसोबत विराजमान असतो.
अरे वा! म्हणजे हे नातं प्रत्यक्ष असं शारीरिक नात्यापेक्षा गणपतीच्या मूळ तत्वाचं, त्याच्या शक्तीचं प्रतीक झालं. आई, बहीण आणि आता शक्ती किंवा पत्नीचं प्रतीक. एकाच देवीमागे किती वेगवेगळे अर्थ आणि भावना जोडल्या आहेत. आता थोडं प्रत्यक्ष गौरी आगमनाच्या परंपरेकडे येऊया. हे सगळं प्रत्यक्षात साजरं कसं होतं? आपल्या माहितीनुसार गणपती बसवल्यानंतर तिसऱ्या, पाचव्या किंवा सातव्या दिवशी गौरी येतात, बरोबर? आणि त्यांच्या मूर्ती कशा असतात? वेगवेगळ्या असतात का?
त्यांच्या मूर्तींचे प्रकार बरेच वेगवेगळे असू शकतात. काही ठिकाणी अगदी सुबक अशा मातीच्या मूर्ती असतात, काही ठिकाणी धातूच्या उभ्या मूर्ती असतात, तर काही ठिकाणी फक्त प्रतिकात्मक रूपात त्यांची स्थापना केली जाते.
प्रतिकात्मक म्हणजे?
म्हणजे समजा पाण्याने भरलेले तांबे किंवा धान्यांची रास मांडून त्यालाच गौरी मानतात. आणि गौरी आल्या की घरात एकदम उत्साहाचं वातावरण तयार होतं. हळदी कुंकवाचे कार्यक्रम ठेवले जातात, बायका एकत्र जमतात, गौरीची आरती म्हणतात, गाणी म्हणतात.
हो.
घरात छान आरास केली जाते, फुलं वगैरे लावून सजावट होते आणि महत्त्वाचं म्हणजे गौरीसाठी खास नैवेद्य तयार केले जातात. हा सगळा उत्सव आणि ते मांगल्य ते बऱ्याच अंशी नवरात्रीच्या उत्सवासारखंच वाटतं.
हे सगळं ऐकूनच खूप प्रसन्न वाटतंय.
पण या सगळ्या विधींमागे, म्हणजे हळदी कुंकू करणं, नैवेद्य दाखवणं, आरास करणं, यामागे काही विशिष्ट अर्थ किंवा प्रतिकात्मकता आहे का, की हे फक्त परंपरेचा एक भाग म्हणून केलं जातं?
नाही नाही, निश्चितच यामागे खोल अर्थ दडलेला आहे. याला जर आपण व्यापक दृष्टिकोनातून पाहिलं ना, तर हे विधी केवळ कर्मकांड नाहीत. गौरी हे मुळातच मांगल्याचं प्रतीक आहे. सौभाग्याचं, समृद्धीचं आणि स्त्री शक्तीचं प्रतीक मानलं जातं.
बरोबर.
त्यामुळे गौरीचं आगमन म्हणजे या सगळ्या सकारात्मक शक्तींना आणि गुणांना आपल्या घरात, आपल्या आयुष्यात आपण आमंत्रण देतोय. हळदी कुंकू हे सुवासिनींसाठी सौभाग्याचं आणि मांगल्याचं प्रतीक आहेच. वेगवेगळे नैवेद्य दाखवणं हे घरात असलेल्या किंवा येऊ घातलेल्या संपन्नतेचं, धान्यादी समृद्धीचं प्रतीक आहे.
अच्छा.
फुलांची आरास करणं हे घरातल्या आनंदाचं आणि उत्साहाचं प्रतीक. थोडक्यात सांगायचं तर या विधींच्या माध्यमातून घरात सुख, शांती, समाधान, समृद्धी आणि आनंद नांदावा अशा एक प्रकारे प्रार्थनाच केली जाते. हे केवळ उपचार नाहीत, तर आपल्या जीवनात या चांगल्या गोष्टींना सक्रियपणे आवाहन करण्याचे एक माध्यम आहे.
हे खूप महत्वाचं आहे. म्हणजे आपण गणपती आणि गौरी यांच्या स्वतंत्र महत्वाकडेही लक्ष द्यायला हवं. गणपती बाप्पा हे प्रामुख्याने बुद्धी, प्रज्ञा, कला, यश देतात आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ते विघ्नहर्ता आहेत, म्हणजे अडथळ्यांना दूर करणारे.
अगदी बरोबर. आणि दुसरीकडे गौरी, त्या सौभाग्य, समृद्धी, ऐश्वर्य, संतती आणि सगळ्या प्रकारच्या मंगल गोष्टी देणाऱ्या देवी मानल्या जातात. त्या सृजनाच्या आणि पालनपोषणाच्या शक्तीचं प्रतीक आहेत.
मग जेव्हा गणपती आणि गौरी एकत्र येतात, त्यांचं आगमन एकत्रितपणे साजरे केलं जातं, तेव्हा त्याचा एक मोठा एकत्रित अर्थ काय काढायचा आहे? या जोडणीतून काय सूचित होतं?
हा संयोग खूप सुंदर आणि अर्थपूर्ण आहे खरं तर. गणपतीसोबत गौरीचं आगमन म्हणजे जणू काही ज्ञान म्हणजे गणपती आणि समृद्धी म्हणजे गौरी यांचा संगम.
ज्ञान आणि समृद्धी.
हो, जीवनात यशस्वी आणि समाधानी व्हायचं असेल तर या दोन्ही गोष्टींची गरज आहे, नाही का? केवळ बुद्धी असून चालत नाही. जीवनात ऐश्वर्य, समाधान आणि आनंदही हवा. आणि तसंच फक्त भौतिक समृद्धी असून उपयोग नाही, जर योग्य ज्ञान, विवेक आणि निर्णयक्षमता नसेल.
बरोबर आहे.
त्यामुळे गणपती आणि गौरी यांचं एकत्र येणं हे घरासाठी, कुटुंबासाठी एक संपूर्ण आशीर्वाद मानला जातो. यात एक भावनिक गाभा पण आहेच, जो आपण आधी चर्चा केलेल्या नात्यांवर अवलंबून असतो. जर आई मुलाचं नातं मानलं तर ते कौटुंबिक वात्सल्याचं आणि सुरक्षिततेचं प्रतीक ठरतं.
हो.
जर बहीण भाऊ मानलं तर ते स्नेहाचं, प्रेमाच्या देवाणघेवाणीचं प्रतीक ठरतं. आणि जर सिद्धिबुद्धीच्या रूपात पाहिलं तर ते ज्ञानाच्या आणि यशाच्या परिपूर्णतेचं प्रतीक ठरतं.
म्हणजे कोणत्याही दृष्टिकोनातून पाहिलं तरी हा संयोग शुभ आणि लाभदायकच मानला जातो.
तर या सगळ्या चर्चेचा आपण सारांश काढायचा प्रयत्न केला तर आपल्या स्रोतांमधून जी माहिती मिळाली त्याचा मुख्य मुद्दा हाच दिसतोय की गणपती बाप्पा आणि गौरी यांचं नातं असं एकाच प्रकारचं नाहीये. महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागांमध्ये वेगवेगळ्या समजुतींनुसार या नात्याकडे पाहिलं जातं. मुख्यत्वे तीन कल्पना आपल्यासमोर आल्या. एक तर गौरी या गणपतीच्या आई पार्वती आहेत किंवा त्या गणपतीची बहीण आहेत किंवा काही विशिष्ट संदर्भांमध्ये त्या गणपतीच्या शक्ती म्हणजे सिद्धी आणि बुद्धी यांचं प्रतीक आहेत.
तुमचं निरीक्षण अगदी अचूक आहे आणि यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या नात्याबद्दल भले वेगवेगळ्या समजुती असोत, त्यामागचा समान धागा किंवा जी मूळ भावना आहे ती एकच आहे.
ती काय?
ती म्हणजे गौरीचं आगमन हे घरात ऐश्वर्य, आनंद, सुख, समृद्धी आणि मांगल्याचं स्वागत करणं. नातं कोणतंही मानलं जावं, गौरी ही समृद्धी देणारी, सौभाग्य वाढवणारी आणि शुभंकर शक्ती म्हणूनच पूजली जाते. आणि गणपतीसोबत तिचं आगमन हे घराला लाभणारं एक दुहेरी वरदान मानलं जातं. एकीकडे विघ्नहर्त्याचा आशीर्वाद आणि दुसरीकडे समृद्धी आणि सौभाग्याच्या देवीची कृपा. ही जी विविधता आहे ना, तीच या परंपरेला अधिक श्रीमंत आणि अर्थपूर्ण बनवते.
खरंच, गौरी आणि गणपती यांच्या नात्याचे हे वेगवेगळे पैलू आणि त्यामागचे अर्थ समजून घेणं खूपच उद्बोधक होतं. महाराष्ट्राच्या आपल्या सांस्कृतिक परंपरेत एकाच उत्सवात इतकी विविधता कशी सामावली आहे हे यातून अगदी स्पष्ट होतं. प्रत्येक समजुतीमागे एक वेगळाच भाव आहे, एक वेगळीच कहाणी आहे.
नक्कीच. आणि या चर्चेच्या शेवटी आपल्या श्रोत्यांवर आधारित एक विचार मनात येतोय, जो कदाचित श्रोत्यांनाही पुढे विचार करायला लावेल. आपण पाहिलं की गौरी जी समृद्धी आणि मांगल्याचं प्रतीक आहे, ती विघ्नहर्त्या आणि बुद्धिदात्या गणपतीच्या नंतर येते, म्हणजे तिसऱ्या, पाचव्या किंवा सातव्या दिवशी.
हो, हा क्रम महत्वाचा आहे.
तर या क्रमाबद्दल आपण कधी खोलवर विचार केला आहे का? म्हणजे आधी आयुष्यातले अडथळे दूर होणं गणपती, त्यानंतर ज्ञान आणि विवेक मिळणं गणपती, आणि मग त्यानंतर जीवनात समृद्धी आणि सौभाग्याचं आगमन होणं गौरी. आपल्या जीवनातल्या वाटचालीमध्ये यश, समाधान आणि एक प्रकारची परिपूर्णता मिळवण्यासाठी हा क्रम काहीतरी महत्त्वाचं तर सूचित करत नसेल ना? कदाचित हा फक्त योगायोग नसेल. यावर शांतपणे विचार करायला हरकत नाही असं वाटतं.